नमस्कार, मी केतकी जोशी आणि दुपारच्या बातम्यांमधली पहिली बातमी आहे मुंबईतून आलेली अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबई विमानतळाच्या धावपट्टीच्या दिशेनं अज्ञातांकडून पेट्रोलच्या बाटल्या फेकण्यात आलेल्या आहेत आणि मुंबई विमानतळाची सुरक्षेचा हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय का? विमानतळाच्या धावपट्टीवर पेट्रोलच्या बाटल्या आल्या कशा, असे अनेक प्रश्न यामुळे आता पुढे आलेले आहेत. सुरक्षा यंत्रणा अर्थातच आता यानंतर सावध झाली आहे. सी I S एफला या घटनास्थळावरून या बाटल्या सापडल्या आहेत. बुधवारी रात्री नऊच्या सुमाराला ही घटना घडली. त्यानंतर बॉम्ब शोधक आणि बॉम्ब नाशक पथकांच्या टीमनं या परिसराची संपूर्ण तपासणी केली. हा संपूर्ण परिसर त्यांनी पिंजून काढला, ही झडती घेण्यात आली. बंदोबस्त आता अर्थातच वाढवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या या धावपट्टीवर ते पेट्रोलच्या बाटल्या आढळल्यानं अर्थातच सुरक्षा यंत्रणेची जबाबदारी असलेल्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणखीनच सतर्क झालंय. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी एफ I R दाखल केली आहे. अज्ञात व्यक्तींच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विमानाची सुरक विमानतळाची सुरक्षा ऐरणीवर आली आहे का असा प्रश्न विचारला जातोय. विमानतळाच्या धावपट्टीवर जिथे अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्था असते आणि आपल्याला माहिती आहे की तिथे धावपट्टीच्या आसपासही कोणाला फिरकण्याची तिथे परवानगी नसते, अशा धावपट्टीवर पेट्रोलनं भरलेली बाटली कशी टाकण्यात आली यावर खरोखर आश्चर्य व्यक्त होतंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, मुंबई पोलीस म्हणतायत हा निव्वळ खोडसाळपणा आहे, तरी असं जरी असलं तरी पण मुंबईसारख्या संवेदनशील शहरामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर अशा प्रकारे बाटल्या सापडणं हे नक्कीच गंभीर आहे आणि याबद्दल काय नेमकं पुढे आता मुंबई पोलिसांनी आणि सी I S एफनं भूमिका घेतली आहे?
इतकी सर्वात आधी म्हणजे पोलिसांनी जो खुलासा केलेला आहे तो खुलासा सांगतो. एकतर रनवे जे आहे ते रनवेच्या बाजूला किंवा रनवेच्या आसपास कुठेही ह्या ज्या पेट्रोलने भरलेल्या बॉटल आहेत त्या सापडलेल्या नाही आहेत. पेट्रोलने भरलेली एकच बॉटल सापडली आहे, त्याच्यामध्ये पन्नास मिलीमीटर एवढंच त्याच्यामध्ये पेट्रोल आहे. आणि जी संरक्षक भिंत आहे, जी विमानतळाची संरक्षक भिंत आहे, म्हणजे त्याच्या बाजूला ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्यातून कोणीतरी बाटली भिरकावली असावी, कोणीतरी खोडसाळपणा केला असावा.
हम्म हम्म हम्म
रनवेपर्यंत जाणं किंवा त्या तिथून बाटली जरी फेकलं तरी तिथे विमानतळाच्या सुरक्षेला कुठे धोका निर्माण होईल अशी कुठलीही तिथे तशी प्रक्रिया झालेली नाही किंवा तशी घटना झालेली नाही आहे आणि तसं होऊ शकत नाही, कारण का संरक्षक भिंत जी आहे ती उंच आहे.
हम्म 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 हम्म
त्याच पद्धतीनं संरक्षक भिंत आणि रनवे किंवा विमान जे जातात त्यांचं डिस्टन्स जे आहे म्हणजे झोपडपट्ट्या ज्या आहेत आणि त्याचबरोबरीनं जे विमान जिथून जातात मग तो रनवे असेल किंवा इतर काही त्यांचे पार्किंग एरिया असतील ते खूप लांब आहेत.
हम्म हम्म
तिथं सहजासहजी दगड फेकणंसुद्धा शक्य होत नाही आहे.
हां हां
पण पोलिसांचं म्हणणं आहे की असं असलं तरी जी पेट्रोलने भरलेली बाटली सापडलेली आहे ती संरक्षक भिंतीजवळ सापडलेली आहे, असा खोडसाळपणा कोणी केलेला आहे त्याला देखील शासन केलं जाईल. शेवटी हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे, अशा घटना कुठल्याही नजरअंदाज केल्या जाणार नाही.
बरोबर. हम्म.
पण प्राथमिक तपासामध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे की कोणत्याही प्रकारे विमानसेवेला किंवा रनवेला कोणत्याही प्रकारे धोका नाही आहे, कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी असा उद्देशून त्या ठिकाणी बाटली भिरकवली गेली होती का, तर असा कुठलाही प्रकार प्राथमिक तपासामध्ये समोर आलेला नाही आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
आणि याच पार्श्वभूमीवरती आपलं मगाशी तू सांगितलं त्या पद्धतीनं की बॉम्ब शोधक पथक असेल, सी एस एफ असेल, अशा विविध ज्या यंत्रणा आहेत ज्या बॉम्ब डिफ्यू डिफ्यूज करतात किंवा बॉम्ब शोधून काढतात, त्या सर्व यंत्रणांनी दोन दिवस कंटिन्यू कॉम्बिंग ऑपरेशन केलं, त्यांना कुठलीही गोष्ट सापडली नाही आहे. पोलीस आता जे आहेत ते आजूबाजूच्या झोपडपट्ट्या ज्या आहेत या झोपडपट्ट्यातील लोकांची चौकशी करत आहे की नेमका हा खोडसाळपणा कोणी केलेला आहे.
बरोबर.
यामध्ये एक गोष्ट समोर आली ती म्हणजे त्या भागामध्ये म्हणजे संरक्षक भिंत जी आहे तिथे जी जी बाटली सापडलेली आहे, पन्नास एम एल भरलेली पेट्रोलची बाटली सापडलेली आहे, तिथे आजूबाजूला बरेचसे गॅरेजवाले आहेत.
हम्म.
एवढंच नाही तर तिथे बरेचसे लोक राहतात ज्यांच्याकडे गाड्या आहेत, कोणीतरी गाडीमध्ये पेट्रोल भरून टाकला असेल, उरलेलं पेट्रोल टाकलं असेल किंवा काहीतरी खोडसाळपणा केला असेल, पण हे तितकंच गंभीर आहे हे देखील पोलिसांचं म्हणणं आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे पोलीस आता हा खोडसाळपणा नेमका कोणी केलेला आहे याचा शोध घेत आहेत.
धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. म-, महत्त्वाचं म्हणजे धावपट्टीवर बाटली सापडलेली नाहीये पेट्रोल न भरलेली, तर संरक्षक भिंतीच्या जवळ सापडले, पण अर्थातच ही घटना देखील गंभीर आहे आणि त्या दृष्टीने सुरक्षितता देखील वाढवण्यात आलेली आहे. यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणाबद्दलची. दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी श्रीनिवास रेड्डींच्या विरोधातली एफ आय आर रद्द करण्यात आली आहे. नागपूर खंडपीठानं हे रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत. एफ आय आर रद्द करण्याच्या विनंतीसह जी, जी याचिका होती ती न्यायालयानं मान्य केली आहे आणि धारणी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. विनोद शिवकुमार हा मुख्य आरोपी आहे. यातला श्रीनिवास रेड्डींना सह आरोपी बनवण्यात आलं होतं. श्रीनिवास रेड्डी हे अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक होते. अमरावती इथल्या हरिसालच्या वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे निलंबित अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांच्या विरोधातली दाखल एफ आय आर ही आता नागपूर खंडपीठानं शुक्रवारी रद्द केली, म्हणजे आज रद्द केलेली आहे. ही मागे घेण्याचे आदेश या खंडपीठानं दिलेले आहेत. रेड्डी यांच्या विरोधात धारणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. एफ आय आर रद्द करावी या विनंतीसह नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. विनोद शिवकुमार यातील मुख्य आरोपी आहे आणि न्यायालयानं ही याचिका मान्य केली आणि आजच ही सुनावणी घेतली आणि हा गुन्हा रद्द केलेला आहे. दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरण आपल्याला माहिती आहे राज्यभर गाजलेलं होतं आणि याचमुळे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या जेव्हा श्रीनिवास रेड्डी यांना सह आरोपी बनवण्यात आलेलं होतं. पण आता श्रीनिवास रेड्डी यांच्या विरोधातली एफ आय आरच मागे घेण्यात आलेली आहे आणि हे आदेश दिलेले आहेत नागपूर खंडपीठानं. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं हे आदेश दिलेले आहेत.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे. तुषार, काय अधिक माहिती आहे? दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणात गाजलेलं होतं पूर्ण राज्यभरामध्ये, नेमकं काय म्हटलंय कोर्टानं?
निश्चित आता जो कोर्टाचा निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जर का आपण बघितलं तर पंचवीस मार्चला दीपाली चव्हाण यांनी आत्महत्या केलेली होती आणि आत्महत्येपूर्वी तिने जी चिठ्ठी लिहिली होती त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी विनोद शिवकुमार जे डी एफ ओ होते त्यांना मुख्य आरोपी सांगितलं होतं की त्यांच्या छळाला कंटाळून मी आत्महत्या करताय.
हम्म
त्यामुळे सुरुवातीला जेव्हा एफ आय आर दाखल झाला तेव्हा विनोद शिवकुमार यांना दोषी ठरवून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. जसजसा हा संपूर्ण प्रकार पुढे गेला तेव्हा लक्षात आलं की तपासामध्ये की जे अप्पर मुख्य अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक श्रीनिवास रेड्डी आहे यांच्याकडे दीपालीने याआधी वारंवार तक्रारी केल्या होत्या, पण त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांना देखील सह आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये बनवण्यात आलं होतं. त्या एफ I आरच्या विरोधात शिवकुमार रेड्डी हे नागपूर खंडपीठामध्ये गेले आणि त्यांनी याचिका केली होती की त्यांच्यावर जे गुन्हा दाखल झालेला आहे तो रद्द करण्यात यावा. त्यावर आज सुनावणी झाली. त्यानंतर नागपूर खंडपीठाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की शिवकुमार रेड्डी यांच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट संबंध नाही, वरिष्ठ अधिकारी म्हणून त्यांची जी भूमिका होती ती जरी संशयास्पद असली तरी ते थेट या संपूर्ण प्रकरणामध्ये गुंतलेले नाही.
हम्म हम्म
त्यामुळे सध्याच्या स्थितीला ती त्यांच्यावर जो एफ आय आर दाखल झालेला आहे तो रद्द करावा असा आदेश दिलेला आहे. त्यामुळे निश्चित एक मोठा निर्णय म्हणावा लागेल. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जो विनोद शिवकुमार आहे हे तर आरोपी आहे, पण जे सह आरोपी श्रीकुमार रेड्डी आहे यांना यामधनं बाहेर काढलं.
हम्म अगदी हम्म
त्यामुळे पोलिसांच्या तपासामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि पोलिसांना देखील एक मोठी चपराक आहे असं म्हणावं लागेल.
अगदी. पण तुषार, एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरं तर दीपाली दीपालीने जी सुसाईड नोट लिहिली होती त्यामध्ये वरिष्ठांच्या जा जाचामुळे आत्महत्या करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर निलंबनासाठी सुद्धा दबाव वाढवला होता. श्रीनिवास रेड्डी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी देखील दबाव वाढवण्यात आला होता.
निश्चित या संपूर्ण प्रकरणामध्ये दीपाली चव्हाण यांनी दोन सुसाईड नोट लिहिल्या होत्या. एक त्यांनी स्वतःच्या आईच्या नावाने लिहिली होती आणि दुसरी त्यांच्या पतीला लिहिलेली होती. या दोन्ही सुसाईड नोटमध्ये त्यांनी सविस्तर माहिती दिली की कशा प्रकारे जे मुख्य आरोपी विनोद शिवकुमार हे त्यांना सातत्याने टॉर्चर करत होते, सातत्याने त्रास देत होते आणि जाणीवपूर्वक त्रास देत होते. त्यामुळे त्यांनी हे जे काही टोकाचं पाऊल उचललं आहे त्या संपूर्ण निर्णयापाठीमागे विनोद शिवकुमार यांचा जो त्रास आहे त्यामुळे ती आत्महत्या करतात त्यांनी ते लिहिलं होतं. सोबतच त्यांनी त्या पत्रामध्ये हे देखील लिहिलं होतं की या संदर्भात त्यांनी श्रीनिवास रेड्डी यांच्याकडे सातत्याने तक्रारी केल्या, त्यामुळे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली नाही. कदाचित मग नंतर निष्कर्ष काढला की त्यांनी जर दखल घेतली असती तर दीपाली चव्हाण हिने आत्महत्या केली नसती किंवा त्यांना तिला न्याय मिळाला असता आणि तिने ह्या टोकाच्या पाऊल पाऊल किंवा टोकाचा निर्णय घेण्यापर्यंत ती गेली नसती. त्यामुळे श्रीनिवास रेड्डी यांना सह आरोपी बनवण्यात आलं होतं आणि त्या विरोधात ते आज इथे आले होते. त्यांचे जे वकील होते सुनील मनोहर यांनी श्रीनिवास रेड्डी यांच्या वतीनं कोर्टामध्ये बाजू मांडली आणि त्यांना सांगितलं की या संपूर्ण प्रकरणात त्यांना थेट संपर्क संबंध येत नाही, त्यामुळे त्यांना थेट आरोपी बनवणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे तो रद्द करावा आणि कोर्टाने ते मान्य केलं आणि आजचा हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला.
यातला जो मुख्य आरोपी आहे त्याच्याबद्दल काय सांगशील, कारण त्याच्यावर अनेक गंभीर आरोप होते आणि त्याच्याच विरोधात वारंवार तक्रारी दीपाली चव्हाण यांनी केल्या होत्या, पण तरी देखील त्याची दाद घेतली गेली नाही आणि अक्षरशः गर्भवती असताना सुद्धा ट्रॅकवर बोलवण्यात आलं, असे अनेक महत्त्वाचे गंभीर आरोप त्यांनी केले होते.
आज कोर्टाने जेव्हा आपला निर्णय दिला तेव्हा हे नोंदवलं मत की विनोद शिवकुमार हे मुख्य आरोपी आणि त्यांनी एकंदरीत त्यांची जी या संपूर्ण प्रकरणामध्ये भूमिका राहिली किंवा दीपाली चव्हाण यांनी त्यांना ज्या प्रकारे त्रास दिला त्यामुळे त्यांना सोडणं शक्य नाही किंवा त्यांच्यावर जे आरोप आहे ते योग्य आहे आणि अत्यंत गंभीर्यानं कोर्टाने देखील घेतलं आणि कोर्टाने पोलिसांना हे देखील सांगितलं की तुम्ही या संपूर्ण प्रकरणाचा तात्काळ लवकरात लवकर तपास करावा जेणेकरून दोषीला शिक्षा होईल.
हम्म
मात्र दुसरीकडे जे आता सध्या तर विनोद शिवकुमार हे पोलिसांच्या अटकेमध्ये आहे आणि ते सध्या कारागृहामध्ये या संपूर्ण प्रकरणासंदर्भात न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे.
हम्म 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 बरोबर.
मात्र श्रीनिवास रेड्डी यांनी जी याचिका टाकली होती त्या याचिकेसंदर्भात कोर्टाचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाचा थेट शिवकुमार रेड्डी यांचा संबंध येत नसल्यामुळे त्यांना सह आरोपी बनवणं हे योग्य होणार नाही. एखाद्या कर्मचाऱ्यांनी जर का तक्रार दिली असेल तर त्या संदर्भात अशी काही डेडलाईन नाही की ती किती वेळेमध्ये त्या तक्रारीचं निराकरण करायला पाहिजे. तो त्यांनी तक्रार घेतलेली होती आणि तक्रारीनंतर तो तपासाचा भाग होता, तर त्या संदर्भात जर का डेडलाईन असती आणि त्यांनी जर का तपास केला नसता तर मग हा वेगळा विषय असता, पण त्या संदर्भात कोणती डेडलाईन नसल्यामुळे त्यांना थेट दोषी ठरवणं योग्य होणार नाही असं कोर्टाने नोंदवलेलं आहे.
हम्म अगदी बरोबर बरोबर अगदी अगदी तुषार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर पुढची बातमी बघूयात. पोषण आहारात घोटाळ्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि हा आरोप केलेला आहे खासदार नवनीत राणा यांनी. कुपोषणामुळे अनेक बालकांचा मृत्यू झाल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. खासदार नवनीत राणा यांनी हे आरोप केले. पंतप्रधानांनी याबद्दल चौकशीचे आदेश द्यावेत यासाठी आपण पत्र लिहिणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पत्र लिहून चौकशीची मागणी करणार आहोत आपण. अमरावतीमध्ये पोषण आहाराचा घोटाळा झालाय आणि कुपोषणामुळे जवळपास एकोणपन्नास बालकं दगावली आहेत असा आरोप खासदार नवनीत राणा यांनी केलाय. त्या संदर्भात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून पोषण आहारात घोटाळा झालाय आणि याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत आणि त्यासोबतच राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी प्रथम चौकशी करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना द्याव्यात अशी देखील मागणी अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी केलेली आहे. हा गंभीर आरोप आहे. पोषण आहारामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. खासदार नवनीत राणा यांनी हा आरोप केलेला आहे आणि या संदर्भातल्या चौकशीचे आदेश, प्राथमिक चौकशीचे आदेश महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी अधिकाऱ्यांना द्यावेत, तर या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात यावे असं पत्र आपण थेट पंतप्रधानांना लिहिणार आहोत असं देखील त्यांनी म्हटलंय. आणि या संदर्भातच नवनीत राणा यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. काल आम्ही तुम्ही एक मागणी केली की कुपोषणाच्या मुद्द्यावरून काही मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या संपूर्ण याच्यामध्ये जे पोषण आहार असतं त्याच्यामध्ये जवळपास आठशे कोटीचा घोटाळा झालेला आहे. त्यानंतर यशोमती ठाकूर ज्या राज्याच्या महा महिला बालकल्याण मंत्री त्यांनी देखील खुलासा केलेला आहे. काय हे गोड बंगाल आहे?
मी आपल्याला एक गोष्टी सांगते, ज्या पद्धतीने आपण म्हणते की राजकारण सुरू झालं आहे, मला काही राजकारण करायचं नाही आहे, नाही मी राजकारणामुळे इथे आलेली आहे. मी खूप काम करत आहे आणि लोकांच्या मनापर्यंत पोचून मी इथपर्यंत पोचवलेलं आहे. आणि ज्या आदिवासी लोकांनी मला प्रेम देऊन या केंद्रापर्यंत आणि खासदारपर्यंत पोचवलेलं आहे, मला वाटते त्यांच्या हक्कासाठी मी लढली पाहिजे. आज एक आई म्हणून, एक बाई म्हणून मी सांगते आहे, जे कंप्लेन मी केंद्राची स्मृती इराणीकडे केलेली आहे, महिला बालकल्याणचे जे मंत्री आहे देशाच्या, त्यांच्याकडे मी याच्यासाठी ती कंप्लेन केलेली आहे की राज्यामध्ये त्यांचेच मेडिकल डिपार्टमेंटचे अधिकारी म्हणतात की गेल्या दोन ते तीन महिन्याच्या आतमध्ये फॉर्टी नाईन मुलांची डेथ होते because of malnutrition आणि पोषणहारमुळे. तर त्याची कंप्लेंट द्यायला गेली मी. जर एवढा मोठा बजेट केंद्र आणि राज्य या गोष्टीसाठी देत आहे, मालन्यूट्रिशन सत्तर वर्षाचे नंतर सुद्धा आजही आमचे आदिवासीचे मुलं मालन्यूट्रिशनच्या कारणाने मरत आहे. तर मग एवढा मोठा बजेट देऊन एवढा प्रोसिजर करून, कारण ती कमिटीची मेंबरसुद्धा मी आहे, ते ट्रायबल अधिकाऱ्यांसोबत मी बोलते, एक एक विषयावर मी त्यांच्यासोबत बोलते, म्हणून माझं मन दुखते एक बाई म्हणून की बाईचे जर पोटात पोषणाहार पोचला नाही त्याच्यामुळे त्या बाळाचा मृत्यू होत आहे, जन्म घेतल्यानंतर मालन्यूट्रिशनच्यामुळे मृत्यू होत आहे. तर कुठे ना कुठे जे कंपन्यांना सुप्रीम कोर्टनी ब्लॅकलिस्टेड केलेले आहे, मला एक गोष्टी सांगा, त्या कंपनीनी फक्त महिलाचे नावानी वेगळे कंपन्या बनवल्या आणि त्यांना परत त्याच कंपनीला मोठे उद्योगपती या कंपन्याचे मागे जे मा ब्लॅकलिस्टेड झालेले तेच कंपनीचे मालक तेच होते आणि आत्ताही तेच आहे.
कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत त्या?
मला वाटते कंझ्युमर फेडरेशनचे सहकारी जे स-, संस्था आहे त्यांच्या माध्यमातून सब कॉन्ट्रॅक्ट हे महालक्ष्मी महिला गृह उद्योग, व्यंकटेश महिला उद्योग आणि महाराष्ट्र महिला सहकारी उद्योग, सगळे महिला संस्था आहे, फक्त नावाने महिला संस्था आहे, पण एकही महिला, एकही आमची बचत गटची बाई महिलाच्या माध्यमातून नाही जिल्ह्यामध्ये त्यांना सगळे महिला बचतचे महिला बेरोजगार झालेले आहे.
या तर सगळ्या महिला संस्था आहेत का?
एकही महिलाला त्या बचत गटच्या माध्यमातून या महिला बालकल्याणच्या आतमध्ये काम नाही, ते बेरोजगार आहे. फक्त त्यांचा आड नावाने वापर केलेला आहे, पण एकही महिलाला त्याचं काम नाही.
काल त्यांनी ज्या पद्धतीनं फेसबुक लाईव्ह केलं त्या फेसबुक लाईव्हमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की तुमचा कळवळा आहे या उद्योजकांसंदर्भात, तुमचं प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही बोलताय.
मला मी एक गोष्टी सांगते, माझा प्रेम माझ्या क्षेत्रातले लोकांसाठी आहे आणि माझा प्रेम ते आदिवासी मुलांसोबत आहे. माझा प्रेम त्यांना कशा वाचवता येईल त्याच्यामध्ये आहे. माझा प्रेम कोणाबद्दल आहे, माझे शेत शे क्षेत्रातले लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, कोणाला सांगायची गरज नाही आहे. आणि मी कुठे चालली, काय करत आहे, माझ्यावर जे त्यांनी आरोप केले, मी त्यांना आवाहन करते ना, त्यांचंच मुख्यमंत्री, त्यांची सी बी आय, त्यांचेच अधिकारी, सगळे त्यांचे आहे, माझी चौकशी लावून घ्या. आणि त्यांनीसुद्धा सो मोठे होऊन त्यांनीसुद्धा म्हणावी की मी जर इथे चुकत असेल तर माझी इन्क्वायरीसुद्धा त्यांनी सी बी आयच्या माध्यमातून करून घ्यावी. तर मला वाटतं त्याचा त्याच्या मागचा मी सोडणार नाही जोपर्यंत माझे इकडचे लोकांचे डेथचे उत्तर त्यांच्याकडनं येईल नाही तिथपर्यंत मी शांत बसणार नाही.
आपण पंतप्रधानाकडे जाणार या संदर्भात?
हंड्रेड अँड वन पर्सेंट जर हिची चौकशी आमचे हिशोबाने प हे पद्धतीने झाली नाही तर पी एम साहेबांना सुद्धा याच्याबद्दल मी दखल द्यायला मी पत्र देणार आहे आणि ते सुद्धा मी कंप्लेंट करणार आहे.
नवी दिल्लीहून व्हिडिओ सतीशसह प्रशांत इनामदार, News eighteen Lokmat.
थेट आरोप केलेले आहेत खासदार नवनीत राणा यांनी. तर नवनीत राणा यांनी मेळघाटातल्या बालमृत्यू प्रकरणामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केलाय. काही कंत्राटदारांच्या प्रेमापोटी आज राज्यातल्या तमाम अंगणवाडी ताईंचा अपमान केल्याचा आरोप महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी केलाय.
पोषण ट्रॅकर म्हणून एक अ, अ, ते सॉफ्टवेअर तिथे टाकलं. आता ते सगळं इंग्रजीमध्ये आहे. आपल्या या अंगणवाडी तायांना अ, ते सगळं भरायला, त्यांचं प्रशिक्षण घ्यायला एक खूप मोठं चॅलेंज आमच्यासमोर आजही आहे. आजही सगळ्या आमच्या अंगणवाडी ताया डिमांड करत आहेत की ते पोषण ट्रॅकर बंद रद्द करावं आणि कॅशचं जे ऑपरेशन होतं ते सुरू करावं. पण अ, या सगळ्या गोष्टी आपल्या अ, खासदार जे आहेत त्या काही त्या सभागृहामध्ये काही बोलत नाहीत. त्यांनी अ, खरं आपल्या अंगणवाड्या तायांच्या खूप मोठा अपमान हे सगळे आरोप करून केलेला आहे.
आणि यानंतर आपण दुपारच्या बातम्यांमध्ये इथे एक ब्रेक घेतोय, पण ब्रेकनंतर बघणार आहोत आणखीही काही घडामोडी. पहा फक्त News eighteen Lokmat.